मराठा आरक्षणासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची सुरू असलेल्या आंदोलनावरील प्रताप नलावडे लिखित आंतरवाली ते मुंबई हे पहिले पुस्तक बार्शीतून प्रकाशित झाले आहे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या आंदोलनावर आंतरवाली सराठी पुढील पिढीला वाचवण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी लिखित स्वरूपात कोणताच पुरावा नाही त्यामुळे किमान या आंदोलनाची माहिती पुढील पिढीसाठी लिखित स्वरूपात असावी या उद्देशाने हे पुस्तक आधारित आहे बार्शीपुत्र पत्रकार प्रताप नलावडे यांनी हे पुस्तक लिहिले आहे त्यांच्या आंतरबाली सराटीतून सुरू झालेल्या आंदोलनाची सविस्तर कहाणी या पुस्तकात मांडली आहे नलावडे यांनी औसा सभेच्या वेळी हे पुस्तक जरांगे पाटील यांना भेट दिले त्यावेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले असं नलावडेंनी म्हटलं आहे मनोज जरांगे पाटील यांच्या एकूणच वीस वर्षांच्या आंदोलनाचा आढावाही यामध्ये घेण्यात आला त्यांच्या रोखठोक शैलीतील भाषणांचा वृत्तांत या पुस्तकात मांडण्यात आला आहे मराठा आरक्षणाची आवश्यकता आरक्षणासाठी आजवर दिलेले लढे कायदेशीर लढा देणारे विनोद पाटील यांची कहाणी आणि मराठा अभ्यासकांनी आरक्षणाची केलेली मांडणीही या पुस्तकात आहे यापूर्वीही मराठा समाजाने शांततेत अठ्ठावन्न मोर्चे काढले मात्र पुढील पिढीला वाचण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी लिखित स्वरूपात कोणताच पुरावा नाही त्यामुळे किमान या आंदोलनाची माहिती पुढील पिढीसाठी लिखित स्वरूपात असावी या उद्देशाने हे पुस्तक लिहिण्यात आलंय मनोज जरांगे पाटील यांचं जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटीमध्ये जे आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान ज्या अनेक घडामोडी झाल्या याच्या संदर्भाने एक पुस्तक लिहावं आणि या पुस्तकातून त्यांचा लढा लोकांच्या समोर यावा त्या लढ्याच्या दरम्यान ज्या घडामोडी झाल्या त्या घडामोडींची माहिती एकत्रितपणे लोकांच्या समोर यावी वाचकांच्या हातात यावी यासाठी आंतरवाली सराटी ते मुंबई हे पुस्तक मी लिहिलं हे पुस्तक लिहिण्यामागं जशी लढ्याची माहिती समोर येणं हा भाग होता तसंच अनेकदा अनेक आंदोलनं होतात त्या आंदोलनामध्ये अनेक वेगवेगळ्या घडामोडी घडतात आणि काही दिवसांनी कालांतराने लोकांना त्याचं विस्मरण होतं त्यामुळं हा लढा लोकांच्या समोर कायमस्वरूपी राहावा पुस्तक रूपाने राहावा यासाठी आंतरवली सराटी ते मुंबई हे पुस्तक मी लिहिलं या पुस्तकाला वाचकांची जोरदार मागणी आहे राज्यातून आहे इतर काही राज्यातूनसुद्धा या पुस्तकाला मागणी होत आहे जरांगे पाटील यांनी सरकारी शिष्टमंडळाबरोबर केलेली बातचीत संवाद त्यानंतर त्यांच्या झालेल्या सभा महाराष्ट्र दौरा अशी अनेक प्रकारची विषय या पुस्तकामध्ये आहेत हे पुस्तक वाचकांना सध्या तरी आम्ही ऑनलाईन उपलब्ध करून दिलेलं आहे चौऱ्याण्णव झिरो चार सदुसष्ट पासष्ट झिरो सात या मोबाईल क्रमांकावर आपण पुस्तकासाठी फोन केला तर आपल्याला ते पुस्तक घरपोच मिळू शकेल या पुस्तकाचं आणखी एक दुसरं वैशिष्ट्य असं आहे की छत्रपती संभाजीनगरमधील विनोद पाटील यांनी जो एस सी बी सी आरक्षणासाठी कायदेशीर लढा उभा केला होता आणि सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांनी तो लढा नेला या लढ्याची कहाणीही या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळेल मराठा आरक्षणाच्या संदर्भाने कायदेशीर काय तरतुदी आहेत काय नाहीत काय व्हायला पाहिजे हे जसं या पुस्तकात मांडलं आहे तसंच मराठा समाजाला आरक्षणाची का आवश्यकता आहे हा विषयही या पुस्तकात हाताळण्यात आलेला आहे हे आंतरवली सराटी ते मुंबई हे दोनशे पानांचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये काही रंगीत छायाचित्रही आपण घेतलेली आहेत आणि अतिशय व्यवस्थितपणे सुसूत्र पद्धतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे साधारणत एक पंधरा दिवसामध्ये हे पुस्तक लिहिलं आणि एक चार ते पाच म्हणजे एक वीस दिवसाच्या कालावधीमध्ये हो हे पुस्तक आपण उपलब्ध करून वाचकांसाठी दिलेलं आहे ग्रामीण भागातून आणि इतर भागातूनही वाचकांचा याला चांगला प्रतिसाद मिळत आहे